नमस्कार, मी रसिका शिंदे आणि नवदुर्गा या navratri च्या स्पेशल कार्यक्रमामध्ये मी तुमचं स्वागत करते आणि आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आली अभिनेत्री नंदिता पाटकर. ताई, तुझं खूप खूप स्वागत आजच्या या एपिसोडमध्ये.
Thank you, thank you so much Rasika. आणि मला खूप छान वाटतं की या navratri च्या ह्याच्यात सेगमेंटमध्ये आपण बोलतोय म्हणून.
येस. ताई, माझा पहिलाच प्रश्न होता की तुझं शिक्षण आणि बालपण हे सगळं कुठे गेले आधी ते तर ते मला जाणून घ्यायला पहिलं जास्त आवडेल.
मी पक्की मुंबईकर आहे, <laughs> कारण की माझा जन्म मुंबईचा आणि शिक्षणही मुंबईत राहिलंय. So I have been lucky की born and brought up Mumbai आहे मी.
आता कलाकार जरी आपण असलो तरी पण एखाद्या पर्टिक्युलर समाजातून आपण पुढे येतो, तर तुझ्या समाजाबद्दल किंवा तुझ्या बॅकग्राऊंडबद्दल काय सांगशील? आणि अभिनेत्री म्हणून आज तू नावारूपाला आलीच आहेस, पण अभिनयाचा प्रवास सुरू करण्यापूर्वी तुझा एक करिअरचा एक वेगळा प्रवास होता, तर तो प्रवास देखील जाणून घ्यायला आवडेल.
हो, मी एका अगदी टिपिकल मिडल क्लास फॅमिलीमधनं आहे, जिकडे आमच्या फॅमिलीमध्ये तर अजिबात कोणाचं अभिनयाचं बॅकग्राऊंड नाहीये किंवा काहीच नाही. त्यामुळे हे क्षेत्र अगदीच नवीन होतं माझ्यासाठी, माझ्या घरच्यांसाठी, सगळ्यांसाठी. आणि जसं मी म्हटलं की शिक्षण माझं मुंबईतच झालंय. रुपारेल कॉलेजची मी विद्यार्थिनी आहे आणि रुपारेल कॉलेज हे नाटकासाठी ओळखलं जातं, एकांकिका आणि ह्याच्यासाठी वगैरे. सो त्यातनं मग माझी आविष्कार या नाट्यसंस्थेची ओळख झाली आणि मग तिथनं मी प्रायोगिक नाटकं करायला लागले. पण तरीही असं या क्षेत्रात करिअर करावं असं माझं काहीच नव्हतं. एक खूप मिडल क्लास फॅमिलीमधून आल्यामुळे मी अशी टिपिकल विचारसरणीची की आता ग्रॅज्युएशन झाल्यावर आपण नोकरी करायची, आणि सो तशी मी नोकरी करायला लागले. पण त्याबरोबर मी प्रायोगिक नाटकांमध्ये काम करत होते. सो ती आवड माझी तशी सुरू होती. एक छंद, मला कळत होतं की ही गोष्ट आपल्याला आवडते. सो ते साईड बाय साईड नोकरी बरोबर चालू होतं माझ्या. पण मग एक पॉइंट असा आला की खूप काळ नोकरी केल्यानंतर मला कळलं की हे नाही, आपल्याला बहुतेक नाटक खूप बोलवतंय. <laughs> तो किडा खूपच संचारलेला माझ्यात. सो मला असं झालं की मग आपण जरा थोडा ब्रेक घ्यावा आणि ह्या क्षेत्रात प्रयत्न तरी करून बघावा की काय होतंय काय नाही. नाही झालं तर आपण कधीही परत येऊ शकतो. पण देवाच्या कृपेने तशी वेळ नाही आली <laughs> आणि आजपर्यंतचा प्रवास चालूच आहे.
पण तू आत्ताच म्हणाली की तू नोकरी करत होतीस, तर कोणत्या क्षेत्रात तू नोकरी करत होती आणि एक स्त्री म्हणून काय चॅलेंजेस फेस केलेस तू? कारण तू I think हवाई दलात किंवा त्याही याच्यामध्ये तू I think काहीतरी करत होतीस, तर त्याबद्दल काय सांगशील?
हो. मला ॲक्चुअली एअरफोर्स साठी अप्लाय करायचं होतं. पण मी शेवटच्या वर्षात आपल्या 26 जानेवारीच्या परेडसाठी म्हणून दिल्लीला जी परेड होते NCC through try करत होती. मग ते झालं नाही आणि मग तेव्हा मी खूप डिप्रेस्ड होते आणि मग त्याच्यामधनं माझी नाटकाकडे वळले मी. एक वेगळं काहीतरी थोडंसं आपल्या डोक्याला खाद्य किंवा त्या डिप्रेशनमधनं बाहेर येण्यासाठी म्हणून मी तिकडे वळले. पण तरीही म्हणजे जसं तू म्हणालीस की मला नोकरी मी करत होते आणि IT सेक्टरमध्ये मी नोकरी करत होते, ह्युमन रिसोर्सेस डिपार्टमेंटमध्ये. सो सॉफ्ट स्किल्स, एटिकेट्स, मग ट्रेनिंग्स घेणं वगैरे हा माझा मेन झोन होता, ज्याच्यात मी काम करत होते. सो मला खूप लोकांची काय म्हणतात त्याला, त्यांना ट्रेनिंग करणं, त्यांच्या स्किल्सवर काम करणं, ह्या गोष्टीत मी खूप जवळून काम केलेलं आहे. सो मला असं वाटतं की मला ती माझी स्ट्रेंथ आहे आणि मला ते आवडतं.
सो आता तू म्हणालीस की हवाई दलामध्ये तू एअरफोर्स तुला जॉईन करायचं होतं, पण पुन्हा या क्षेत्राकडे वळलीस. पण मग जेव्हा तो निर्णय घेतला की अभिनय क्षेत्रात जायचं, एवढ्या वर्षांची नोकरी सोडून त्यामध्ये ब्रेक घेऊन तुला ह्यात जायचंय, घरच्यांच्या काय रिॲक्शन्स होते आणि त्यांनी या सगळ्या तुझ्या प्रवासात तुझी साथ कशी दिली किंवा काही अप्स अँड डाऊन्स होते का, काही चॅलेंजेस मेनली फेस केलेस का तू?
खरं सांगायचं तर रसिका, माझ्या घरच्यांनी मला कायम सपोर्ट केलेला आहे. अर्थात हा निर्णय सोपा नव्हता की नोकरी सोडून ह्या क्षेत्रात प्रयत्न करणं, पण माझ्या घरच्यांनी कायम मला सपोर्ट केलंय आणि त्यांचं असं मत होतं की तू जे करशील ती तुझी जबाबदारी असेल. ॲज इन जर यश आलं तरी ते तुझंच असेल आणि अपयश आलं तरीही तुझंच असेल. सो लहानपणापासून ही शिकवण मिळालेली आहे की आपण जे करतोय त्याची जबाबदारी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे प्रत्येक निर्णय घेण्यामागे एक विचार असतो आणि हेही माहिती असतं की त्याला शेवटी आपल्या म्हणजे आई वडील असणारच आहेत आपल्यासाठी, पण त्याची जबाबदारी फायनली आपली असते.
बरोबर.
यश असू दे, डाऊन्स डेफिनेटली येतात. कारण की जेव्हा मी नोकरी सोडली तेव्हा माझ्या हातात तसं काही काम नव्हतं की ह्या क्षेत्रातलं काही काम मिळालंय आणि म्हणून मी नोकरी सोडते वगैरे, असं काहीच नव्हतं. सो पूर्णपणे तो नव्याने ABCD पासनं सुरुवात करणं. सो मी एक एक म्हटलं, एक एक पाऊल पुढे टाकूया, हळूहळू सुरुवात करूया. सो नाटक करत मग एकातनं एक अशा गोष्टी उलगडत गेल्या. पण अर्थात याला खूप वेळ गेला आणि मला वाटतं ह्या सगळ्या फेजनी मला खूप पेशन्स शिकवलाय की अत्यंत पेशंट राहणं की आणि आपल्याला जे आपल्या कामावर विश्वास ठेवणं मुळात, की आपण हे काम करतोय आणि ते सातत्याने करत राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. ह्या क्षेत्रात नाही पण कुठल्याही क्षेत्रात. पण हो, या क्षेत्रात जास्त, कारण की तुम्हाला माहित नाही की तुम्हाला तुमची करेक्ट संधी कधी मिळेल. ती एक ऑपॉर्च्युनिटी जेव्हा लोकं तुम्हाला ओळखायला लागतील वगैरे, तुमचं नाव होईल, हे तुम्हाला माहित नसतं कधी होईल. तर मला वाटतं सातत्याने काम करत राहणं हेच त्याचं गमक आहे.
बरोबर.
आतापर्यंत ज्या ज्या भूमिका ताई तू साकारल्यास, तर कधी असं एक महिला आहेस किंवा एक स्त्री आहेस म्हणून एखादी भूमिका डावलली गेली आहे का? किंवा त्या उलट काही असं घडलंय का?
नाही, फॉर्च्युनेटली असं आजपर्यंत तरी मला असा काही अनुभव आलेला नाहीये. मी तेच म्हणते की मी खूप नशीबवान आहे की खूप उत्तम माणसं ज्यांनी खूप शिकवलं, लाईफ लेसन्स दिले, नुसतं अभिनयाबद्दल नाही तर आयुष्याबद्दलही शिकवलं. आणि ज्यांचं आणि सुदैवाने ना ज्यांचं काम बघत आपण मोठे झालो, आज त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळतेय मला. सो मला वाटतं की ह्यापेक्षा छान गोष्ट काही असू शकत नाही.
ॲक्चुअली.
म्हणजे कदाचित मी हे स्वप्न बघितलंही नव्हतं, पण मला आज ते जगता येतंय आणि I feel very fortunate की देवाचे खूपच आभार की इतका छान अनुभव मिळतोय मला या क्षेत्रात.
जाता जाता शेवटच्या प्रश्नाकडे येते, की navratri सुरू आहे आणि स्त्री म्हणजे शक्तीचं रूप आहे. स्त्रियांना म्हणतात ना, की कोणतीही गोष्ट घडणार असेल किंवा चुकीची घडणार असेल, तर तो एक सेन्स असतो किंवा एक पटकन कळतं कदाचित आपल्याला. तर तुझ्या बाबतीत असं काही झालंय का, की एखादी गोष्ट घडण्यापूर्वी एक सेन्स होतो, असा काही झालाय का? काही किस्सा आहे का?
असा किस्सा मला नाही स्पेसिफिक सांगता येणार की काही घडणार आहे आणि असं. पण मला वाटतं की साधारण आजच्या काळात जे काही परिस्थिती आहे, सो मला वाटतं लोकांचा पेशन्स संपत आलाय आणि मला वाटतं ते बऱ्याचदा खूप त्याचे सगळे आफ्टर इफेक्ट्स बायकांवर रिफ्लेक्ट होतात असं मला वाटायला लागलंय. आणि मला असं वाटतं त्यामुळे कायम आपण सतर्क आणि अलर्ट राहणं गरजेचंच झालेलं आहे. It is not about your sixth sense or anything.
तर आजच्या या नवदुर्गाच्या आमच्या गप्पा माझ्या आणि नंदिताच्या तुम्हाला कशा वाटल्या?
हं.
त्यांच्या तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.